आज इंदापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये इंदापूर नगरपालिकेपासून ते इंदापूर तहसीलदार कार्यालयापर्यंत शांततेमध्ये बौद्ध समाजाचा मोर्चा निघाला. त्या मोर्चाचं कारणच असं होतं की गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षे या देशामध्ये या देशामध्ये आंदोलन चालू आहे. ते कोणतं तर बिहारमध्ये बौध्दगया या ठिकाणी बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणचं जे बौध्दगया मंदिर आहे त्या बौध्दगया मंदिरावरती एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार त्या ठिकाणच्या मनुवादी व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांचा त्याच्यावरती अंमल आहे. स्पष्ट बोलायचं जर झालं तर तिथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेचे जे नऊ संचालक आहेत ते त्याच्यावरती कार्यरत असल्या कारणानं त्या ठिकाणी जो काही बौद्धांच्या प्राथमिकतेचा प्रश्न येतो तो तिथं निर्माण झालेला आहे. कारण या देशामध्ये मंदिरं ही हिंदूंच्या ताब्यात आहेत, या देशामधले गुरुद्वार शिखांच्या ताब्यात आहेत, या देशामधल्या मस्जिदी या मुसलमान लोकांच्या ताब्यात आहेत. पण या देशामधले जे बौद्ध मंदिर, बौद्ध स्तूप आहेत किंवा लेणे आहेत याच्यावरती सगळ्यात जास्त जर अतिक्रमण जर कुणी केलं असेल तर ते हिंदूवादी लोकांनी केलेलं आहे. तसंच जे बौध्दगया मंदिर आहे ते बौध्दगया मंदिर हे पवित्र स्थळ बौद्धांसाठी मानलं जातं आणि त्या पवित्र स्थळाच्या ठिकाणी गौतम बुद्धांनी मूर्तीपूजेला, पिंडदानाला या सर्व गोष्टीला विरोध केलेला असताना सुद्धा या मंदिराच्या अवतीभोवती ही ब्राह्मणवादी व्यवस्था हिंदू धर्मातील कर्मकांडाचा प्रचार आणि प्रसार करताना आपल्याला दिसत आहे. तर हा प्रचार आणि प्रसार हा गौतम बुद्धांच्या विचाराची खूप मोठी विडंबना आहे आणि ही विटंबना थांबवण्यासाठी गेले सत्तर वर्ष झालं भंते सुरई ससाई यांच्या माध्यमाखाली, यांच्या नेतृत्वाखाली हा लढा लढला जात असताना देशभरातील कोणताही बौद्ध समाज हा अग्रेसर याच्या अगोदर कधी झालेला आपल्याला दिसला नाही. पण या वे वर्षी या दोन हजार पंचवीसच्या या सालामध्ये देशभरातील असंख्य बौद्ध समाज हे बौध्दगया मुक्त बौध्दगया जे महाविहार आहे हे मुक्त करण्यासाठी रस्त्यावरती उतरलेला आपल्याला दिसतोय. संपूर्ण देशभरामध्येच नव्हे तर देशाच्या बाहेरील बौद्ध समाजही या विरुद्ध आवाज उठवताना आपल्याला दिसतोय. तर हे बौध्दगया जे मंदिर आहे त्याला मंदिराचा जो दर्जा दिलेला आहे ते बौध्दगया मंदिर हे बुद्धांचं एक पवित्र स्थळ आहे, पवित्र स्तूप आहे. ते या ब्राह्मणवादी व्यवस्थेच्या माध्यमातून आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही राष्ट्रपती महामहिम यांना आज इंदापूर तालुक्याच्या तमाम बौद्ध समाज, तमाम संघटना, तमाम राजकीय पक्ष यांच्या माध्यमातून एकत्र येऊन आम्ही तहसीलदार यांना, राष्ट्रपती महामहिम यांना पत्र आम्ही तसा एक ड्राफ्ट आम्ही त्यांच्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. माननीय तहसीलदार साहेब थोड्याच वेळात त्या ठिकाणी येणार आहेत, तर त्यांना आम्ही त्यांचं आमचं जे निवेदन आहे ते निवेदन आम्ही देणार आहोत. पण मला एवढंच सांगायचं आहे, या देशातल्या सर्व बौद्ध समाजालाही मला सांगायचं आहे की राजाचा धर्म स्वीकारला जातो, भिकाऱ्याचा मागणाऱ्याचा धर्म स्वीकारला जात नाही. या देशामध्ये ज्यावेळेस मुस्लिम समाजानं आक्रमण केलं त्यावेळेस या देशामध्ये मुस्लिम धर्म वाढला. ज्यावेळेस ब्रिटिशांनी आक्रमण केलं त्यावेळेस या देशामध्ये ख्रिश्चन धर्म वाढला. या देशामध्ये ज्यावेळेस हिंदू व्यवस्था प्रस्थापित झाली त्यावेळी या देशामध्ये हिंदू धर्म मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आपल्याला दिसून आला. तसंच ज्यावेळेस सम्राट अशोकाचं राज्य या देशामध्ये निर्माण झालं, आशिया खंडामध्ये निर्माण झालं, या जगाच्या पातळीवरती निर्माण झालं, त्यावेळेस या देश हा जग हे भारतीय भारतच नव्हे तर संपूर्ण जग हा बौद्धमय होता. हे आपण सर्वांनी बौद्धांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आपला क्रम काय असला पाहिजे, आपण कारणावरती घाव घातला पाहिजे, आपण परिणामावरती नाहीये. आपलं काय की बाबासाहेब सुद्धा असं म्हटलेलं आहे की राजकीय सत्ता ही अशी मास्टर चावी आहे, ती आपण हातात घेतल्यानंतर आपल्या सगळ्या समस्या सुटणार आहेत. आपण समस्येवरती काम न करता आपण मूळ मुद्द्यावरती आपण घाव घातला पाहिजे. कारण जर हिंदू धर्म हिंदू धर्माचे सरसेनापती म्हणून आपण मोदी असतील आता सध्या, तर त्यांच्या आधिपत्याखाली जर बाबरी मस्जिद पाडून राम मंदिर बांधलं जात असेल तर बौद्ध विहार मुक्त का होणार नाही, याचाही बौद्धांनी विचार केला पाहिजे. जर तुमची सत्ता, तुमची पावर या देशामध्ये आली तर आपल्याला मागण्याची गरज भासणार नाही, तर आपल्याला ते आपोआप मिळेल. कारण ज्याची सत्ता असते त्याचा धर्म स्वीकारला जातो. सम्राट अशोकाची सत्ता होती म्हणून या देशामध्ये, या जगामध्ये बौद्ध धर्म होता. ब्रिटिशांची सत्ता होती म्हणून लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. मोगलांची सत्ता होती त्यावेळेस मुस्लिम समाजाने धर्म स्वीकारला. म्हणजे जसा बौद्धांचा राजा या देशावरती बसेल, प्राईम मिनिस्टरच्या गादीवरती ज्यावेळेस एखादा बौद्ध बसेल त्यावेळेस आपल्याला बौद्धगया विहारच नव्हे तर या देशामधील ज्यांनी अतिक्रमण करून लेणी हस्तगत केलेले आहेत, चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधलेले आहेत. सम्राट अशोकाने या देशामध्ये चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधले आहेत. पंढरपूरचं मंदिर असेल तुमचं घ्या, कोणार्क मंदिर असेल, सूर्य मंदिर असेल, या पद्धतीचे अनेक जे मंदिर आहेत ती मंदिरं ही सम्राट अशोकाने निर्माण केलेली आहेत आणि याच्यावरती हिंदू धर्माने अतिक्रमण करून त्याला हिंदू मंदिर असं बनवलेलं आहे. तर ती सुद्धा आपल्या ताब्यात घेता येतील, पण त्याच्यासाठी या देशामध्ये आपला राजा बनवणं अत्यंत गरजेचं आहे. राजाचा धर्म प्रजा स्वीकारते, लोक स्वीकारतात आणि म्हणून आपली पावलं ही राजा बनवण्यासाठी झाली पाहिजेत. आपली पावलं.